नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल पाटील, कृषी भारत राहूल या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं हार्दिक स्वागत करतो मित्रांनो. मित्रांनो, आज आलेलो आहे 5 जुलै 2025, वार शनिवार. आजचा चाळीसगावचा शेतकऱ्यांचा बाजार दाखवायला. तर शेतकरी बाजार जो आहे तो आता एकदम कमी झालेला आहे, कारण की मार्केटमध्ये गिऱ्हाईक नाही आहे, पाणी पडून नाही राहिला, शेतकरी थोडासा हवालदिल झालेला आहे. तर गिऱ्हाईक पण नाही मार्केटमध्ये आणि तिकडं जो व्यापाऱ्यांचा जो दावणे असतात तिकडचा जो भाग आहे तिथं पण काही खास गिऱ्हाईक नाही आहे. जो शेतकरी या ठिकाणी बैल विक्रीसाठी येत होता तो आता बैल विक्रीसाठी येत नाही, कारण की त्याला पण भाडं लागतं. भाडं खर्च करून तो या ठिकाणी येतो, 3-4 हजार भाडं खर्च करून 50-50 किलोमीटरहून एवढ्या लांब येतो बैल आपले विकायला. खूप आशा असते त्याला, पण या ठिकाणी येऊन गिऱ्हाईक भेटत नाही आणि परत अजून भाडं खर्च करून त्याला परत घरी घेऊन जावं लागतं. म्हणजे एवढ्या अडचणीत आता हल्ली शेतकरी या ठिकाणी उभा आहे मित्रांनो. फार कमी शेतकरी आलेला आहे आपले बैल विकण्यासाठी. तर त्यांचे आपण व्हिडिओ काढू, कारण की व्हिडिओच्या माध्यमातून बिचाऱ्यांचे बैल तरी विकले जातील, 5-50 हजार कमी भेटतील किंवा 5-50 हजार जास्त भेटतील, तो विषय वेगळा असतो मित्रांनो. पण शेतकऱ्याचे बैल विकली गेली पाहिजेत, ते घरी बसून का विकले जात नाही. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबर दिलेला असतो, जर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्यांच्याकडून खरेदी करा, कारण की शेतकरी फार अडचणीत आहे, पाणी पडून नाही राहिला. ते आम्ही पण शेतकऱ्यांचेच पोरं आहोत, कारण की बैलांचे व्हिडिओ बनवणारा काही अधिकारीचा पोरगा येणार नाही, शेतकरी शेतमजुरांचाच पोरगा या ठिकाणी येईल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सध्या देवाने पावसाची हजेरी लावलेली नाही, जशी पाहिजे नशी तसा पाणी पडलेला नाही मित्रांनो. शेतकरी फार हवालदिल आणि कर्जबाजारी झालेला आहे. तर याकडे आपण पण सर्वांनी लक्ष दिलं पाहिजे. आणि आम्ही व्हिडिओ बनवणारे काही आम्ही अधिकारी, कलेक्टर आणि इंजिनियरचे पोरं नाही, आम्ही पण शेतकऱ्याचेच पोरं आहोत. आम्हालाही कळतं काय भावना आहेत आमच्या आणि शेतकऱ्याच्या. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आजचा जो एपिसोड होणार आहे एकच नंबर एपिसोड होणार आहे. सर्व शेतकऱ्यांचे बैल आपल्याला जेवढे कव्हर करता येतील तेवढे आपण दाखवण्याचा प्रयत्न करतोय मित्रांनो. बघूया काय किमती राहणार आहेत, कशा क्वालिटी राहणार आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि होता होत तोपर्यंत जर शेतकऱ्याच्या बैल खरेदी करण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, कारण की बैल खरेदी करणाराही शेतकरी असतो आणि बैल विक्री करणारा पण शेतकरीच असतो. पण व्यापारी जे असतात ते व्यापारी शेतकऱ्यांकडूनच खरेदी करतात आणि शेतकऱ्यांनाच विकतात, तो विषय वेगळा आहे. पण शेतकऱ्यांनी पण या गोष्टीची काळजी घेतली पाहिजे. शेतकऱ्याचा बैलच व्यापारी पण घेतो आणि त्यालाच पॉलिश वगैरे करून विकतो, त्याच्यात काही वेगळं असं राहत नाही. त्यामुळे या गोष्टींचं पण तुम्हाला भान असलं पाहिजे. तर नक्की संपर्क करा आणि घेण्याचा प्रयत्न करा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर चला मग व्हिडिओ सुरुवात करूया मित्रांनो. कोणत्या गावाचे आपण?
नाना सीताना.
नाना सीताना. कुठं आलं हे?
चाळीसगाव रोडला.
चाळीसगाव रोडला, म्हणजे इथंच चाळीसगाव तालुक्यात.
तरवाड्याच्या मागे.
बरं, ही जोड आणली तुम्ही विकायला. दाताला कशी?
करतात.
कर्जाता वारीवर आहे. बरं, काय किंमत तिची?
1,40,000. मागितले कोण सकाळपासून?
काय कोणी मागितले नाही.
कोणी मागितले नाही, गिराईक नाही आहे आणि सध्या बाजार ठप्प झालेले आहेत. गिराईक जसं म्हणायला पाहिजे तसा गिराईक नाही आहे. बरं, त्याच्यात काही व्यवहारात कमी जास्त करून घेणार का तुम्ही? कामाची संपूर्ण गॅरंटी देणार?
हो बाबा, तुम्ही मला घेता, मला तुम्ही एक बैल दिलास का होता ना?
बरं, बघा मित्रांनो, जोडची क्वालिटी कशी आहे. घ्या ना भाऊ, असं फिरवा ना, असं थोडं फिरून दाखवा. आज जागा चांगली, गर्दी कमी असल्यामुळे तुम्हाला पहिलं मी व्यवस्थित दाखवू शकतो मित्रांनो, कारण की बऱ्याच वेळी इथे फार गर्दी असते आणि दाखवता येत नाही. बघा जोड चांगली आहे. बघा मित्रांनो, जोड चांगली. फोन नंबर सांगा दादा.
82 755 63 741 41.
82 755 63 741. तर मित्रांनो, नंबर दिलेला आहे. जोड जर तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, शेतकऱ्याचा नंबर सांगितलेला आहे, त्या नंबरवर अवश्य संपर्क करून आपण खरेदी करू शकता. कोणत्या गावाचे तुम्ही?
वर केला तांडा.
हिवर खेडा तांडाचे आहेत का? बरं, ही जोड आणलेली आहे, काय किंमत तिची?
1,20,000.
1,20,000. दाताला कशी?
कोरे नवे.
कोरे आहेत का? बरं, दाताला करतात हवारीवर मित्रांनो. बघा कोरे सांगतायत. बरं, 1 लाखाच्या वरती किंमत सांगताय, कमी जास्त करून घेणार
होईल ना आलं तर.
हो का? बरं, फोन नंबर सांगा.
88 06 79 50 64.
88 06 79 50 64. जर शेतकऱ्याने सांगितलं की आकलून दाखवा शेतामध्ये, तर दाखवणार का?
देऊ ना, देऊ ना. हा,
बरं, म्हणजे कामाची संपूर्ण गॅरंटी तुम्ही घेताय.
सगळं गॅरंटी.
बरं, ठीक आहे मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे. तुम्हाला आवडत असेल, खरेदी करायची असेल, कमी जास्त करून घेणार आहेत ते, तर नक्की संपर्क करू शकता. नंबर दिलेला आहे. एक सिंगल आणला आहे. दाताला किती हा?
हवारी.
करदाता वारीवर आहे. काय किंमत सांगायला?
55,000.
55,000. बरं, सकाळपासून कोणी मागितलं का याला? आलं तर गिराईक बिराईक नाही ना? गिराईक आला नाही सकाळपासून. बाजार थोडा का डल आहेत. बरं, कामाला चालू आहे, कंप्लीट आहे का कामाचा? फोन नंबर सांगा तुम्ही.
नंबर 5 नाही.
पाठ नाही तुमचा. बरं, बघा मित्रांनो, शेतकरी काही काही शेतकऱ्यांना फोन नंबर माहिती राहत नाही किंवा पाठ राहत नाही. ठीक आहे. जोड आहे काही नाही ना, असे उभे राहणार, घेऊ ना व्हिडिओ. काय किंमत सांगायला जोडचं? का वेगवेगळे आहेत? वेगवेगळे आहेत का? इकडचा काय किंमत? 45,000. आणि हा इकडचा
बोल ना.
इकडचं काय किंमत रे भाऊ? त्याला पण 45. दोघं 45च्या भावाने. तुमचा दाताला किती हा? दोन दात आहे. आणि हा रे भाऊ तो चार दात आहे. हा दोन दात, तो चार दात आहे. कामाला चालू आहेत का दोघं?
हा हा हा.
टांग्याला चालू आहे का? बरं, कोणतं गाव आपलं?
हां, नेपाळचे.
निफाड, निफाड, निफाड.
हे पण तुमच्याच गावाचं का? बरं, चला फोन नंबर सांगा.
8329197718.
83 29 19 77 18.
29 19 77 18.
मित्रांनो, नंबर दिलेला आहे. दोघं टांग्याला चालू आहेत, शेतकऱ्याचे आहेत. तुम्हाला जर आवडत असेल तर नंबर दिलेला आहे, नक्की संपर्क करू शकता आपण. कोणत्या गावाचे?
साखरेची.
साखऱ्याचे. ही जोड आणली, काय किंमत जोडची?
1 लाख रुपये.
1 लाख रुपये. आणि दाताला कोरे आहेत का?
पुरे.
बरं, कामाची संपूर्ण गॅरंटी. कोण जर सांगितलं आकलून दाखवा तर दाखवणार. बरं, फोन नंबर सांगता येईल का? फोन नंबर नाही सांगता येणार. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची जोड आहे आणि त्यांच्याजवळ फोन नंबर नाही आहे, पण जोड चांगली आहे. आपण व्हिडिओच्या माध्यमातून दाखवलेली आहे. आता काय किंमत हो सांगायला हिची?
1,05,000.
1,05,000. दाताला कशी?
दाताला सहा सहा दाते.
सहा सहा दाते. कामाला कंप्लीट आहे का?
सगळं ओके.
बरं, हाकलून दाखवणार कोण शेतकरी जर मागितलं तर?
आहेत ना.
हां, हाकलून व्यवहार करणार.
हा मग.
बरं, कोणतं गाव तुमचं?
वरवाडे.
बरं, व्यवहारात कमी जास्त करून घेणार का? फोन नंबर सांगा.
83 90 28 0657.
83 90 28 0657. मित्रांनो, नंबर दिलेला आहे. शेतकऱ्याची जोडी तुम्हाला आवडत असेल तर कमी जास्त करून घेणार आहेत, तर नक्की आपण संपर्क करू शकता. आकलून पैसे असा व्यवहार ते सांगतायत. काय किंमत मग जोडची?
सांगायला 80,000.
80,000 सांगायला. दाताला कशी?
करतात.
कर्जात करून राहिली का? कामाची संपूर्ण गॅरंटी देणार, हाकलून पैसे असा व्यवहार करणार.
संपूर्ण. हो.
बरं, कोणतं गाव तुमचं?
आमच्या गाव धुळ्यापासून 5 किलोमीटर खेडागाव.
असं आहे का? खेडेगाव आहे का? धुळ्यापासून 5 किलोमीटर अंतरावर आहे. फोन नंबर सांगा मग.
9022603294.
90 22 60 32 94.
603294.
काय नाव सांगितलं?
आबा कोळी.
आबा. तर मित्रांनो बघा, शेतकऱ्याची जोड आहे. धुळ्यापासून 5-6 किलोमीटर त्यांचं गाव आहे. त्यांनी आणलेली चाळीसगाव बाजारामध्ये जोड. जोड चांगली आहे, हाकलून पण दाखवणार आहेत. तुम्हाला आवडत असेल तर नक्की संपर्क करू शकता.
लाल कंधारी आहे.
फायनल कितीमध्ये देणार? एक आकडा सांगून द्या तुम्ही.
फायनल 11 75,000.
किती?
75.
75 फायनल लागतील. बरं, कमी जास्त होऊन जातील.
त्याच्यामध्ये बी कमी जास्त नाही.
तर मित्रांनो बघा, कमी जास्त करून घेणार आहेत. तर नंबर दिलेला आहे त्यांनी, नक्की संपर्क करून आपण खरेदी करू शकता मित्रांनो.
हा,
काय जोडची किंमत काय लावली?
85,000.
85. कुठले तुम्ही?
देवळी.
देवडीचे आहेत का? मागितले कोणी?
मग 67ला 68ला मागे.
आलो होतं गिऱ्हाईक. 67-68ला मागणी झालेली. फायनल किती देणार?
75ला.
75ला देऊन टाकणार. कामाची गॅरंटी संपूर्ण.
सगळे फुल गॅरंटी, एक रुपया बी द्यायचा नाही.
हाकलून दाखवणार समोर जर गिऱ्हाईक आलं तर.
हा, एक रुपयाही सर द्यायचा नाही आज.
असं आहे का?
हा, 897552
बरं, फोन नंबर सांगा मग. 897552 5314.
5314.
नाव काय?
भाऊसाहेब साबळे, देवळी.
भाऊसाहेब साबळे, देवडी.
बघा, शेतकऱ्याची जोड आहे, नक्की संपर्क करून खरेदी करू शकता. चाळीसगाव बाजारामध्ये आलेली आहे, नंबर दिलेला आहे मित्रांनो. तर व्हिडिओ फार मोठा झालेला आहे मित्रांनो. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. तर व्हिडिओ छान बनलेला आहे. भरपूर जोड्या आलेले आहेत, पण गिऱ्हाईक नाही आहे. बाजार मंदीच चालू आहे, पूर्णपणे ठप्प झालेला आहे चाळीसगावचा बाजार. तर या ठिकाणी व्हिडिओ समाप्त करतो मित्रांनो. जय जवान, जय किसान, धन्यवाद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.